संत वामनभाऊ महाराज यांच्या पालखीचं पहिलं गोल रिंगण उत्साहात पार पडलंय. रिंगण सोहळा डोळ्यामध्ये साठवून ठेवण्यासाठी बीड अहमदनगर जिल्ह्यामधील भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. महंत विठ्ठल महाराज शास्त्री यांना यावेळी अश्रू अनावर झाले. गहिनीनाथ गड इथून प्रस्थान झालेला संत वामनभाऊ महाराज यांचा पालखी सोहळा पंढरपूरकडे मार्गस्थ होत असताना तिसऱ्या दिवशी बीड अहमदनगर जिल्ह्याच्या सीमेवरती जमातवाडी इथे पहिलं गोल रिंगण लाखो भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये पार पडलंय. दोन अश्वांसह वारकऱ्यांनी मोठ्या उत्साहानं टाळ मृदुंगाचा गजर करत विठ्ठल नामाचा जयघोष करत पहिलं रिंगण पार पाडलंय. हा रिंगण सोहळा पाहण्यासाठी बीड आणि अहमदनगर जिल्ह्यामधील भाविक भक्त मोठ्या संख्येनं हजर होते. गहिनीनाथ गडाचे मठाधिपती महंत विठ्ठल महाराज शास्त्री यांचा काही दिवसांपूर्वी अपघात झाला होता. डॉक्टरांनी त्यांना विश्रांती करण्यासाठी सांगितले असं महंतांनी म्हटलंय. असे असताना महंत विठ्ठल महाराज व्हील चेअरवरून प्रवास करत लाखो वारकऱ्यांच्या समवेत पंढरीच्या दिशेनं चालत आहेत. यावेळी महंत विठ्ठल महाराज यांना लाखो वारकरी पाहून आपलं दुःख बाजूला सारून पंढरीकडे वारकऱ्यांच्या सोबत ते निघाले आहेत. यावेळी पत्रकारांनी महंत विठ्ठल महाराज शास्त्री यांना प्रश्न विचारला की आपला अपघात झाला आहे, अजून विश्रांतीची गरज असताना आपलं दुःख बाजूला ठेवून आपल्यामध्ये कोणतं चैतन्य निर्माण झालंय? तेव्हा महंत विठ्ठल महाराज शास्त्री यांना अश्रू अनावर झाले आणि पांडुरंगाच्या आशीर्वाद आणि संत वामनभाऊ यांच्या कृपेनं मला चैतन्य निर्माण झालं असं त्यांनी म्हटलंय. महाराष्ट्रामधील एकमेव दिंडी संत वामनभाऊ महाराज यांची आहे. इथे एकच विना एकच पताक्याच्या खाली लाखो वारकरी पंढरपूरकडे मार्गस्थ होत असतात.
आजीवरी नाही पडिलो मृत्यूचे आहारी, वाचोनी आलो येथवरी, उरले ते हरी तुम्हा समर्पण.
माईक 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 खाली, बोम खाली. तर महाराज खरंच तुम्हाला दाटून आलेले आणि मी स्वतः गडावर आलेलो तुमची परिस्थिती बघण्यासाठी आणि तुम्हाला अक्षरशः हलता येत नव्हतं आणि आज एवढा मोठा आम्ही चमत्कार बघतोय की तुम्ही स्वतः रथावर बसून अभंग भंगतायत आणि या रिंगण सोहळा अनुभवता आहात.
बंद करे.
थांबव थांबव, पाणी केलंय ना, बंद चालू ठेवायला पाहिजे.
दिंडीची परंपरा.
तेव्हा महिना तुम्ही सक्तीची विश्रांती घ्यायची, तरी सुद्धा तुम्ही हा चैतन्यपूर्ण सोहळा चुकवू शकला नाही. तुम्हाला हे चैतन्य नेमकं आलं कुठून?
नाथाची पांडुरंगाची इच्छा.
बरं महाराज, ही जी परंपरा चालू आहे या परंपरेबद्दल थोडंसं आम्हाला सांगा.
ही परंपरा नाथ संप्रदायातील
बरं.
वारकरी संप्रदाय हा गहिनीनाथ महाराजांपासून सुरू होतो. गहिनी गहिनी प्रसादे निवृत्ती दातार
ज्ञानदेव सारथ
ज्ञानदेवा सार चोजविले, मग ती ते शांभव अद्वयानंद वैभव संपादिले सप्रभव श्री गहिनीनाथ. म्हणून हे जे संप्रदायाचं वैभव आहे, ज्ञानोबाराय म्हणतात की हे श्री गहिनीनाथ महाराजांनी आम्हाला दिलेलं आहे आणि म्हणून संप्रदायाचं हे मूळ पीठ आणि त्यांची ही शक्ती.
बरोबर बरोबर बरोबर. तरी पण महाराज तुम्हाला चेअर बरोबर आहे आणि तुम्ही बरोबर चाललेला आहात. नेमकं मला एक विचारायचं की ही कोणची अशी शक्ती आहे की तुम्हाला जागेवर थांबवू शकली नाही?
ईश्वराची, भगवंताची,
म्हणजे पांडुरंगाचं जे काय तुम्हाला चैतन्य पूर्ण
गहिनीनाथ महाराज, पांडुरंग परमात्मा आणि श्री सद्गुरू वामन भाऊ महाराज ही शक्ती मला चालवते.
आणि वामन बरोबर बरोबर.
एकच झे झेंडा, एकच चोपदाराची काठी आणि एकच विणा, तो म्हणजे श्री संत सद्गुरू वामनभाऊ महाराज यांनी आरंभित केलेला हा पालखी सोहळा संप्रदायाचं मूळ ठिकाण आहे.
पालखी सोहळा. ह्या पालखी सोहळा बर
आणि म्हणून गहिनी प्रसादे नेहमी आदिनाथापासून ही परंपरा, म्हणून ही मूळ परंपरा श्री शंकरापासून आणि म्हणून उमा बीज प्रगटले माता पार्वतीपासून पुढे हा संप्रदाय चालू होतो.
बरोबर.
श्री नाथ गहिनीनाथ महाराजांनी सर्वांना बरोबर घेऊन चालण्यासाठी हा स्वतंत्र म्हणजे वारकरी संप्रदाय हा त्यांचा कृपाप्रसाद आहे, तो श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाचा आणि आहे.
सर्व
कधी कधी आम्हाला एक पावली म्हणजे फक्त एकच माणूस चालतो आणि म्हणून दोन हजार चोवीसच्या पुण्यतिथीमध्ये आरंभी या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी शब्द दिला की मी हा रस्ता हा पालखी मार्ग करून देईन.
बर
म्हणून आमच्या सर्व भक्तांची इच्छा आहे की परत आणखीन देवेंद्रजी फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री व्हावेत आणि कमीत कमी या संप्रदायाच्या लोकांसाठी हा मोठा मार्ग तयार करून द्यावा वारकऱ्यासाठी.
बरोबर, वारकऱ्याच्या सेवेसाठी
त्यांना एकच पंथ आणि संप्रदाय तारू शकतो समाजाला, म्हणजे वारकरी संप्रदाय.
बर
यातायाती धर्म नाही विष्णुदासा, या ठिकाणी यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, तुकोबारा म्हणे तुका म्हणे याती हो का तयाची भलती. श्री नाथ महाराजांनी हा मानव समाजासाठी संप्रदाय निर्माण केलेला आहे. पूर्वी काही एखाद्याने वैकुंठा जावे असं होतं, म्हणून एकच एकच शिष्य एक गुरु हा रूढची झाला व्यवहार, हा ज्ञानोबारायांनी हे सगळं मोडीत काढलं.
बरोबर बरोबर. आणि.
आणि सकळाशी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे.
सकळ अशी येते.
आणि म्हणून सर्व समाजाला, मानव जातीला एकच उद्धाराचं स्थान म्हणजे ते फक्त वारकरी संप्रदाय आणि नामस्मरण.
आज.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.